Hello friends, TechTalk मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर येडेश्वरी देवीच्या चैत्र पौर्णिमेच्या माहितीचा व्हिडिओ मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर लाखोंचे आराध्य दैवत असलेल्या व कुलस्वामिनी म्हणून परिचित असलेल्या तुळजाभवानी मातेची धाकटी बहीण श्री येडेश्वरी देवीची यात्रा, जिची आपण वर्षभर आतुरतेने वाट पाहत असतो, ती अवघ्या काही दिवसांवर म्हणजेच दोन दिवसांवर आलेली आहे. तर चोवीस एप्रिल ते अठ्ठावीस एप्रिल या दरम्यान चैत्र पौर्णिमा यात्रा असून विविध सामाजिक व धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. तर वर्ष दोन हजार चोवीस या वर्षीच्या चैत्र पौर्णिमा यात्रेचा पाच दिवसांचा तपशील काय आहे ते आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. तर चैत्र पौर्णिमे दिवशी म्हणजेच दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस वार मंगळवार या दिवशी रात्री नऊ वाजता मंदिरावरती देवीची पूजा, छबिना मिरवणूक होऊन देवीला तेल चढवले जाते. त्यानंतर पुढच्या दिवशी म्हणजेच दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस वार बुधवार या दिवशी म्हणजेच यात्रेच्या पहिल्या दिवशी सकाळी आठ वाजता मंदिरावरून पालखीचे आमराईकडे प्रस्थान होते. तर सकाळी अकरा वाजता चुन्याच्या रानातून पालखीचे आगमन हे आमराईमध्ये मंदिरामध्ये होते. इतर वेळी काळीभोर असलेल्या जमिनीत पालखी येताच चुनखडी प्रकट होते. चुन्याच्या रानात पालखीचे आगमन झाल्यानंतर तेथील पाच खडे वेचून पालखीवर टाकण्याची परंपराही वर्षानुवर्ष चालत आलेली आहे. मंदिरापासून ते आमराईपर्यंत हलगी, जहाज, आई राजा उदो उदोच्या जयघोषामध्ये संपूर्ण येरमाळा नगरी ही दुमदुमून जाते. तसेच यात्रेच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस वार गुरुवार या दिवशी पशुप्रदर्शन व विविध कार्यक्रमाचे आयोजन केलेले असते. पण यावर्षी काही सामाजिक अडचणीमुळे पशुप्रदर्शन हे रद्द करण्यात आलेले आहे. परंतु आमराईमधील मंदिरामध्ये गावातील भक्त तसेच आसपासच्या गावामधील लोकांची देखील मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी गर्दी होते. त्यानंतर पुढील यात्रेच्या तिसऱ्या दिवशी म्हणजेच दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस वार शुक्रवार
असं घ्या, समोरून जाऊ इकडून.
परंतु गावातील लोक हे देवीसाठी नैवेद्य बनवतात. त्याचबरोबर यात्रेमध्ये फिरणे, यात्रेचा आनंद घेणे, देवी आमराईमधील मंदिराच्या बाहेर ज्या परड्या असतात त्याच्यामध्ये पीठ मीठ भरणे असे छोटे छोटे विविध कार्यक्रम आनंदाने उत्साहामध्ये पार पाडले जातात.
त्यानंतर यात्रेचा चौथा दिवस म्हणजेच दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस वार शनिवार या दिवशी भाविकांनी वेचलेला चुना हा भाजला जातो. तसेच पाटलांच्या वाड्यातून मानकऱ्यांसोबत गावातून मिरवणूक काढत वाजत गाजत शोभेच्या दारूची आतिषबाजी ही आंबराईच्या मंदिराच्या तिथे केली जाते, ज्यामध्ये राक्षसाचे दहन केले जाते व विविध आकारामध्ये शोभेच्या दारूची आतिषबाजी ही मोठ्या आनंदामध्ये केली जाते. त्यानंतर यात्रेचा पाचवा म्हणजेच शेवटचा दिवस दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस वार रविवार या दिवशी घुगरी महाप्रसाद व पालखीचे आंबराईतून मंदिरावर प्रस्थान केले जाते. घुगरी म्हणजेच घरोघरी नवीन निघलेले शेतातून धान्य जमा करून त्याचा महाप्रसाद बनवला जातो व हा प्रसाद सर्वांना वाटला जातो. आणि आंबराईमधून मुख्य मंदिराकडे पालखीचे वाजत गाजत मोठ्या उत्साहामध्ये प्रस्थान होते व जाताना पुन्हा एकदा पालखी चुन्याच्या रानामध्ये काही वेळ टेकवली जाते व त्यासोबत भाजलेला चुना हा पालखीसोबत बैलगाडीमध्ये भरून मुख्य मंदिराकडे पाठवला जातो. तर अशा प्रकारे हा पाच दिवसाचा यात्रेचा कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये येरमाळा येथे साजरा केला जातो. तर अशा प्रकारे ही पाच दिवसाची यात्रा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होते. तर फ्रेंड्स, दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील यात्रेचा प्रत्येक दिवसाचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहे, तर तुम्ही आपल्या चॅनलला भेट देत राहा. आणि चोवीस तारखेला होणाऱ्या चुन्याच्या रानातील पालखी सोहळ्याचा व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल.